बिग बॉसच्या घरातील तिसरा सदस्य खानदेशचा गायक Sachin Kumawat. Sachin Kumawat हे नाव खानदेशात घराघरात ओळखीचं आहे. जळगाव जिल्ह्यातील शेंदुर्णी इथल्या सचिनच्या बबल्या एकच केसावर फुगे या गाण्यानं सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. यूट्यूबवर या गाण्याला चोवीस कोटीहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. तसेच सचिनचं रस प्यायला ये म्हणलं माय हे गाणं सोशल मीडियावर तुफान viral झालं होतं. सहाव्या पर्वात खानदेशातला प्रसिद्ध अहिराणी गायक सचिन कुमावतची एंट्री झाली आहे. शेंदुर्णी इथे दहावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर सचिननं जळगावाला पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम शिकण्यासाठी Sant Muktabai Institute of Technology S M I T इथे सिव्हिल इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला आणि त्यासोबतच गोदावरी संगीत महाविद्यालय जळगाव येथे पियानो शिकण्यासाठी प्रवेश घेतला. दोन वर्ष पॉलिटेक्निक केल्यानंतर त्यानं ते पूर्ण होण्याआधीच सोडलं आणि पूर्ण लक्ष संगीत क्षेत्रात लावण्याचं ठरवलं. तर सचिननं वेगवेगळ्या सामाजिक विषयांवर गाणी गायली आहेत. बेरोजगारीवरही त्याने एक गाणं लिहिलं आणि गायलं आहे आणि या गाण्यातून त्याने अनेक कलाकारांना संधी दिली आहे. साध्या कुटुंबातून आलेल्या सचिनने आपल्या मेहनतीच्या जोरावर संगीत क्षेत्रात स्वतःची ओ वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रीमियरच्या वेळी रितेश देशमुखने सचिनच्या संघर्षाचं आणि त्याच्या कलेचं भरभरून कौतुक केल्याचं पाहायला मिळतंय. बिग बॉसच्या घरात प्रवेश करताना सचिननं आपल्या मातीबद्दल, भाषेबद्दल भावना व्यक्त केल्या. माझ्या अहिराणी मायबोलीला मला जगभरात पोचवायचं आहे असं म्हणत त्याने खानदेशी प्रेक्षकांसोबत सगळ्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न केला. यंदाच्या बिग बॉसच्या घरात प्रवेश करण्यासाठी दोन पर्याय देण्यात आले होते, शॉर्टकट आणि मेहनत. सचिननं कोणताही विचार न करता मेहनतीचा मार्ग निवडला. मी इथपर्यंत कष्टातूनच पोहोचलो आहे आणि ट्रॉफी देखील कष्टानंच जिंकून घरी नेईन असा विश्वास त्याने व्यक्त केला आहे. बिग बॉसच्या घराचे दरवाजे उघडताच वादाचे फटाके फुटू लागले आहेत. पहिल्या दिवशी अभिनेत्री तन्वी कोलते आणि रुचिता जामदार यांच्यात जोरदार वादावादी झाली आणि यावेळी Sachin Kumawat हा संयमी भूमिकेत दिसून आलाय. त्यानं दोघींचंही भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे प्रेक्षकांनी त्याच्या समंजसपणाचं कौतुक केलं आहे.